मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली विनयनगर पोलीस चौकीजवळ नाकाबंदी गेल्या काही दिवसांपासून वाढत्या गुन्हेगारी रोखण्यासाठी मुंबई नाका पोलीस सज्ज झाली आहे. मुंबई नाका हद्दीत गुन्हेगारी थांबवण्याकरिता वरिष्ठ अधिकारी संतोष नरोटे साहेब आणि सहकारी पाटील साहेब यांच्यासोबत मोठा फौजफाटा विनायकनगर इंदिरानगर रोड जवळ तैनात करण्यात आला आहे. स्थानिक नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले आहेत.
सध्या नाशिक शहरामध्ये जे गुन्हेगारी वाढत आहे त्यास प्रतिबंध व्हावा म्हणून माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांच्या आदेशाने संपूर्ण शहरामध्ये अचानक दोन तासाची नाकाबंदी लावण्यात आली आहे. यामध्ये आपण संशयित गाड्या, वाहनचोर मिळतात का, रेकॉर्डचे गुन्हेगार मिळतात का, त्यांची तपासणी करून आपण त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करणार आहोत. त्यामुळे गुन्हेगारी निश्चितच कमी होईल अशी मी खात्री बाळगतो. मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विनयनगर चौकी जो आहे त्याच्या अंडर जो वडाळेकडे जाणारा रोड आहे या रोडवरती सदरची नाकाबंदीचे आयोजन केले आहे.
नमस्कार. नाशिक शहरातील अ, एकंदरीत वाढती गुन्हेगारी बघता मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीत आज कॉम्बिंग ऑपरेशन आणि नाकाबंदी करण्यात आली. त्याबद्दल मी सर्व विनयनगर वासियांच्या वतीने मुंबई नाका पोलीस स्टेशनचे पी आय साहेबांचे धन्यवाद मानतो. त्यांची आज अ, बदली झालेली असतानाही ते आज फील्डवर असून इथे कॉम्बिंग ऑपरेशन करत आहे आणि ही फार गरज झाली आता, कारण का नाशिक शहरात जे ग- गुन्हेगारीचं सत्र चालू आहे त्या दृष्टीने पोलिसांची जरब बसणे आज फार गरजेचं झालं आहे. व आज इथे कॉम्बिंग ऑपरेशन झालं त्याबद्दल आम्ही सर्व रहिवाशांच्या वतीने विनयनगर इंदिरानगर जो रस रोड आहे या परिसरात आज विनयनगर पोलीस चौकीच्या हद्दीत इथे कॉम- हे चालू आहे नाकाबंदी. त्याबद्दल सर्व इंदिरानगर विनयनगरच्या नागरिकांच्या वतीने पोलीस प्रशासनाचे धन्यवाद.